असतो आणि कालांतरानं तो जेव्हा अटक होतो तेव्हा हीच त्या नागरिकांची मालमत्ता ही न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मुद्देमाल बनून राहते. परंतु अशा या मुद्देमालासोबत जनतेच्या आंतरिक भावना जोडलेल्या असतात. आपल्या सर्वांना कल्पना आहे, दरवर्षी 2 जानेवारी हा पोलीस वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो आणि तदनंतर 2 ते 7 जानेवारी दरम्यान या सप्ताहामध्ये पोलीस विभागाच्या वतीनं विविध कार्यक्रम घेतले जातात. माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सरांनी आमच्या पोलीस उपायुक्तांच्या बैठकीमध्ये आम्हाला निर्देश दिले होते की let us see who is the first DCP who arranges this program. Sir, मला अभिमान वाटतो की आपल्या सूचनेचे पालन करून माझ्या परिमंडळातील 9 पोलीस स्टेशनचे सर्व वरिष्ठ प्रभारी आणि दोन्ही ACP यांनी उत्साहानं समोर येऊन आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर, सभागृहामध्ये 85हून अधिक तक्रारदार उपस्थित आहेत, ज्यांना आज आपल्या मान्यवरांच्या हस्ते आपण त्यांचा किमती मुद्देमाल देणार आहोत आणि त्या मुद्देमालाची किंमत सुमारे 2 कोटी रुपयाच्या आसपास आहे. कोणाची ती ड्रीम कार आहे, कोणाची मोटरसायकल आहे. एक कार, मोटरसायकल ही एक फॅमिली मेंबरच असते. काही जणांचं सौभाग्याचं लेणं आहे, मंगळसूत्र वगैरे. तसंच काहींनी कर्ज घेऊन घेतलेली मालमत्ता आहे. या सर्व भावनांची कदर आम्हा पोलिसांना असते. परंतु काही लोकांना असं वाटतं की पोलीस असा मुद्देमाल स्वतःच्या किंवा विभागाच्या फायद्यासाठीच वापरतात की मध्येच गायब करतात. म्हणूनच या नवीन वर्षाच्या सुरुवातीला पुणे शहर पोलीस आयुक्तालयामध्ये मुद्देमाल वितरणाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, जेणेकरून समाज आणि पोलीस यांच्यामधील विश्वास वृद्धिंगत होईल. नक्कीच या कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांचं मार्गदर्शन ऐकून आणि हा कार्यक्रम पाहून आपला विश्वास वृद्धिंगत होईल आणि समाजाच्या शेवटच्या नागरिकांपर्यंत अशी चोरीला गेलेला मुद्देमाल आपल्याला साभार परत मिळतो हे आपण घराघरापर्यंत हा संदेश पुरवाल अशी माझी खात्री आहे. एवढं बोलून मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर मी आदरणीय श्री रंजन कुमार शर्मा साहेब, पोलीस सह आयुक्त पुणे शहर यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आज रोजी आयोजित मुद्देमाल वितरण समारंभमध्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित पुणे शहरचे पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सर, आमचे सर्व सहकारी वेस्ट रिजन प्रवीण पाटील साहेब, ईस्ट रिजन मनोज पाटील साहेब, ॲडिशनल CP crime Balkawade साहेब, DCP crime Nitin Pingale साहेब आणि आज रोजी ज्यांचे पुढाकाराने हे कार्यक्रम आयोजित झालेला आहे ते झोन 5चे डॉक्टर राजकुमार शिंदे साहेब आणि त्यांचे सर्व टीम आणि या ठिकाणी मुद्देमाल वितरणमध्ये ज्यांच्यासाठी हे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे ते झोन 5चे सर्व सन्मानित नागरिकगण, बंधू भगिनी, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना नववर्षाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाचे पहिल्याच आठवड्यामध्ये अशा प्रकारचे छान कार्यक्रम झोन 5 यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेले आहे. काही दिवसापूर्वीच CP सरांनी सूचना दिली होती की मुद्देमाल वितरणचे कार्यक्रम सर्व पोलीस स्टेशन झोनल लेवलवर आयोजित करण्यात यावा. त्यांच्यामध्ये झोन 5 जरी नंबराने 1 to 5 मध्ये शेवटचे असला तरीही यांच्यामध्ये पुढाकार घेऊन पहिल्यांदाच त्यांनी या वर्षाचे असा प्रोग्राम आयोजित केलेले आहे. मला आठवण आहे, जवळजवळ एक सव्वा वर्ष पूर्वी हेडक्वार्टरमध्ये एक मोठा प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता, ज्यांच्यामध्ये सर्व झोनचे लोक सहभागी झाले होते आणि ते कार्यक्रम पण फार चांगले आयोजित करण्यात आला होता. परंतु त्यानंतर कुठलाही कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये जे आहे ते आम्हाला यश मिळालं नाही. यांची परत जे आहे ते सुरुवात झालेली आहे आणि यांच्यामध्ये झोन 5 मध्ये जवळजवळ 2 कोटीचे मुद्देमाल परत करण्याचे एक अतिशय सुंदर आणि चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आता आपल्या समोरच काही बंधू भगिनीने त्यांची जे मुद्देमाल गेले होते आणि परत मिळाल्यानंतर त्यांना जे चांगले आनंद वाटतो, त्यांचे जे पोलीस यंत्रणावर विश्वास आहे ते बळकट होतात. पोलीस आणि जनता यांच्यामध्ये सुसंवाद ठेवण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रमची अतिशय आवश्यकता आहे, कारण की बरेच वेळ हे एक एक वैयक्तिक लेवलवर अशा प्रकारचे मुद्देमाल परत केले जातात, परंतु त्यांच्यामध्ये बरेच लोकांना माहिती मिळत नाही, ज्यांच्यामुळे त्यांना अजूनही विश्वास बसत नाही की अशा प्रकारचे मुद्देमाल आम्हाला परत मिळू शकतात. परंतु मुद्देमाल परत करणे हे आपल्या एक लिगली रित्याने करावा लागतो आणि त्यांच्यामध्ये वेळ लागतात. परंतु आम्हाला अतिशय आनंद आहे की झोन 5चे पूर्ण टीमने, सर्व सिनियर PI, दोन्ही ACP आणि स्वतः DCP zone 5 यांनी सर्वांनी मिळून प्रयत्न केला, कोर्टकडून ही ऑर्डर आणले आणि आपल्या सर्वांना असा मुद्देमाल परत करून आपल्याला नवीन वर्षामध्ये एक आनंदचे क्षण दिलेला आहे. या कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये आपल्या सर्व लोकांचे मोठा वाटा आहे आणि यांच्यामध्ये ज्या ज्या टीमने चांगली काम केलेली आहे त्यांचे जे आहे ते नंतर आमचे जे कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे.
आज रोजी मी परत आपल्या सर्वांना की एक आनंदचे कार्यक्रममध्ये आपण सहभागी झाला आहात आणि यांच्यामध्ये आपल्या गेले वस्तू परत मिळालेल्या आहे, याबद्दल नक्की आपल्याला आनंद आहे आणि आपल्यापेक्षाही आम्हाला जास्त आनंद आहे की आम्ही हे आमचे प्रोफेशनल काम करून आपल्याला हे वस्तू परत करण्यामध्ये आपल्याला मदत केलेली आहे. मी परत झोन 5 आणि त्यांचे पूर्ण टीमचे हार्दिक अभिनंदन करून नवीन वर्षचे सुरुवातीमध्ये असा कार्यक्रम आणि आमचे आता पोलीस रेजिंग डे पण चालू आहे, यांच्यामध्ये हे असा चांगले कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांचे कोटी कोटी बधाई. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद सर.